नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, ज्याही विद्यार्थ्यांना आमच्या फ्री WhatsApp ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल 2024साठी तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर आजचा आपला विषय आहे की काउन्सिलिंग म्हणजे काय आणि काउन्सिलिंग लावण्यामागील फायदे आणि तोटे म्हणजे नुकसान काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंग म्हणजे तुमचा NEETचा फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत त्या गोष्टीला सर्व आपण काउन्सिलिंग म्हणतो. आणि हा काउन्सिलिंग लावणं खरंच योग्य आहे का, गरजेचं आहे का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना याबद्दल काहीही नॉलेज नसते काउन्सिलिंग मधलं. तर काउन्सिलिंग लावणं खरोखर गरजेचं आहे, कारण की जर याच्यात one mistake is a last mistake. Counselling म्हणजे तुमचा फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत एवढी प्रोसेस असते की तुमचं CET सेलचं रजिस्ट्रेशन असेल, NEETचा फॉर्म असेल, हॉल तिकीट असेल, ॲडमिट कार्ड असेल, नंतर चॉईस फिलिंग असेल आणि नियम हे वेळोवेळी नियम हे सर्व बदलत असतात. तर सर्व काउन्सिलिंगमध्ये आम्ही सर्व ते वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन असेल आणि ती तुमची जी काही प्रोसिजर असेल ती सर्व ऑल ऑफ आम्हीच करतो. कारण छोट्या छोट्या गोष्टीमुळं की तुमचं वर्ष व्यर्थ जाऊ शकते. हे बघा, 2022ला सर्व सीट व्हॅकंट आहेत, सीट व्हॅकंट होत्या तरी सुद्धा विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळाले का नाही 2022मध्ये? कारण की कॉलेजला ॲडमिशन का मिळाले नाही? कारण की विद्यार्थी नव्हते. आणि 2023मध्ये सीट व्हॅकंट असून सुद्धा विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थी असून सुद्धा ॲडमिशन मिळालेलं नाही, कारण की जी काही 30 नोव्हेंबरला date cut off date सर्व निघून गेल्यानंतर काही कॉलेज नव्याने ॲड झाले. त्यामुळं MCISMच्या गाईडलाईन्सनुसार कट ऑफ डेट नंतर तुम्हाला ॲडमिशन दिल्या जाणार नव्हते कॉलेजकडून, तर त्यामुळं झालेलं नाही. आणि हा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेली नव्हती 2023च्या बॅचसाठी. आणि आता त्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की सर आम्हाला ॲडमिशन घ्यायचं होतं, आमचं बजेटसुद्धा होतं, पण आम्हाला काय करायला पाहिजे होतं आणि कसं प्रोसेस करायला पाहिजे होतं आम्हाला काहीही माहीत नाही, आम्ही CET सेलचं रजिस्ट्रेशनसुद्धा केलेलं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याच छोट्या छोट्या ज्या चुका होतात ह्या की पालकांना आणि विद्यार्थ्यांना माहिती होत नाही. आणि आम्ही काउन्सिलिंगवाले सर्व स्टार्टपासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत एंडपर्यंत सर्व तुम्हाला अचूक मार्गदर्शन आणि प्रोसेससुद्धा हे आम्हीच करून देतो. आणि ज्या विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंटसाठी बजेट असेल किंवा थोडंसं हायली बजेट असेल, अदर स्टेटमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना आम्ही मार्गदर्शनसुद्धा करतो, प्लस आम्ही ॲडमिशनसुद्धा करून देतो. तर काउन्सिलिंगमध्ये ह्या सर्व छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या आम्ही सर्व प्रॉपरली विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगतो. म्हणजे काउन्सिलिंग लावल्यानंतर एवढं गृहीत आहे की तुमचं ॲडमिशन हे कोण्याही मार्गे ॲडमिशन होईल, पण ॲडमिशन हे 100% ॲडमिशन होईल, एवढे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि तुम्हाला एवढंच सांगतोय की ज्याही विद्यार्थ्यांना चांगला चांगला स्कोअर 2024साठी येत असेल त्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित काउन्सिलिंग लावून किंवा स्वतः तुम्हाला त्याबद्दल जास्त नॉलेज इन्फॉर्मेशन असेल तर व्यवस्थित स्टार्ट टू एंडपर्यंत सर्व प्रोसेस करा. कारण की 2023साठी माझ्याकडे एवढेही विद्यार्थी आता कॉल करतायत सर की आम्हाला चांगला स्कोअर आहे, चांगला स्कोअर आणि मार्क्सनुसार आहेत, पण आम्ही कुठलंही रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये आणि तो आता ॲडमिशन होईल का? तर असं काहीच होत नसतं विद्यार्थी मित्रांनो, स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर करावी लागते. हा, आणि तुम्हाला जर आमच्याकडे जर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर आता रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत. आमच्याकडे जे लवकरच रजिस्ट्रेशन हे क्लोज होतात, कारण की आम्ही मिनिमम 100 स्टुडंटच काउन्सिलिंगसाठी घेतो, त्यावरती एक सुद्धा विद्यार्थी घेत नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर ते विद्यार्थी खालील दिलेल्या नंबरवर जाऊन कॉन्टॅक्ट करून काउन्सिलिंग हे जॉईन करू शकता. आमची कमीत कमीच फीस आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मार्गदर्शन करतो आम्ही. स्टार्टपासून एंडपर्यंत ॲडमिशन होण्यापर्यंत 100% सर्व प्रोसेसिंग आम्हीच करतो. नवीन नसाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत येईल. चला चला आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.